मित्रांनो, edutech katta या आपल्या आवडत्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. आजचा दिनविशेष इसवी सन 2000 छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारीस साजरी करण्याचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय झाला. 1714 छत्रपती शाहू महाराज सातारा गादी आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्यात वळवंड लोणावळा येथे तह झाला. 1936 16 सप्टेंबर 1935 रोजी नोंदणी झालेल्या बँक ऑफ महाराष्ट्राचे कामकाज सुरू झाले. 1922 कोविड-19 जगभरात 40 करोडपेक्षा अधिक लोकांना कोरोना साथीची लागण झाली. 2015 नीती आयोगाची पहिली बैठक पार पडली. 1994 भारतीय गोलंदाज कपिल देव निखंज यांनी 432 बळींचा जागतिक विक्रम केला. 1960 पंजाबच्या खडकसिंग या मल्लाविरुद्ध गुणांवर विजय मिळवून गणपत आंदळकर हिंदकेसरी बनले. 1942 दुसरे महायुद्ध, जपानने सिंगापूर ताब्यात घेतले. 1931 महादेव विठ्ठल काळे यांनी आत्मोद्धार नावाचे पाक्षिक सुरू केले. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.